AMRAVATI शहरातील मोतीनगर चौकात सकाळी सुसाट वेगाने येणाऱ्या कारने अनेकांना जोरदार धडक दिली. ही घटना मोतीनगर चौकात सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान घडली. एम एच चौतीस के बावन्न एकोणनव्वद क्रमांकाची कार सुसाट वेगाने येत असताना मोतीनगर चौकात अचानक एकच खळबळ उडाली. युवतीचे कारवरील नियंत्रण सुटून कारने रस्त्याने जाणाऱ्या दुचाकी चालकाला तसेच हातगाडी चालकाला जोरदार धडक दिली. इतकेच नव्हे तर पुन्हा सुसाट वेगाने ती कार एका गल्लीत जाऊन धडकली. हा धक्कादायक प्रकार पाहून अनेकांनी आपला जीव मुठीत घेऊन रस्त्याच्या कडेला पळाले. अखेर कार थांबताच नागरिकांचा मोठा जमाव होऊन त्या कार चालक युवतीवर अनेकांनी चांगलाच रोष व्यक्त केला. या अपघातात निलेश रमेश फाटे, संकेत रमेश फाटे, प्रतीक पांडे, संजय माटे, आनंद सिरसाट नामक इसम जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. एकाला जोरदार धडक दिल्याने गंभीर जखमी झाला तर अन्य तिघे किरकोळ जखमी झाले. फ्रेझरपुरा पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन चारचाकी वाहनासह त्या युवतीला चौकशीकरता पोलीस स्टेशन येथे घेऊन गेले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
चौकात एका फोर व्हीलरने फळ विक्रेत्या आणि तेथील वाहनांना उ धडक मारून धडक मारलेली आहे. अशा माहितीवर आम्ही पोलीस तात्काळ तिथं रवाना झाले. तिथं बघितलं असता या गाडी या वाहन चालकाने तेथील फळ विक्रेते व वाहनांना धडक मारली. खूप भ भरधाव वेगाने येत होते आणि तेथील जो चालक आहे ती महिला आहे, तिला आम्ही ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. आता कारवाई सुरू आहे.
काही मेडिकल मेडिकल दरम्यान काही आढळलं काही नशा?
आता त्यांचं मेडिकल केलेलं आहे, ब्लड सॅम्पल घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई करत आहे.
त्याची माहिती समोर येत आहे की काही नशा केलेलं, काही त्यांनी संताप व्यक्त केला, काही खरं आहे काही?
नाही, तिथं आम्ही पोहोचल्यानंतर असं काही दिसलं नाही. तिथं लोकं जमा झाले होते आणि पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो, दोन्ही पार्टींना घेऊन आलो. आणि तिथं जे आरोपीची गाडी आहे एम एच चौतीस के बावन्न एकोणनव्वद, हिलासुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
वाहन परवाना काही असल्याची काही माहिती आली का सर?
वाहन बा आता सध्या सुरू सुरू आहे. गुन्हा दाखल करण्यानंतर आपण तपास करत आहोत.
ओके.